संतोष भैया देशमुखांच्या संदर्भातला विषय मी आज प्रथम नाव घेतोय दादा पवार आणि फडणवीस साहेब जर राहून येणे जर असे पुरावे नष्ट केले आरोपी सांभाळायला ह्यो पुरावे नष्ट करतोय अशी आम्हाला शंका येते धनंजय मुंडे तर जबाबदार तुम्ही दोघं राहणार आहे दादांवरती जे आज तरुण पोरांची जी फळी आहे ही थोडी मानायला लागली थोडी तर ही पुरी फळी अजितदादांच्या विरोधात जाणार कारण आरोपी लपवायला सुद्धा धनंजय मुंडे जबाबदार आहे तेच लपवतो अशी शंका आहे खुणं करायला त्यानेच पाठवलंय हो खंडणी मागायला सुद्धा त्यानेच पाठवलंय हो धनंजय मुंडेनेच आणि पुरावे नष्ट करण्यासाठी त्यांना मोबाईल सापडत नाही ते एकाने कोणातरी घरी ठोलाय फेकून काय दिला घरून ठेवला असं कुठं तो एक आरोपी सापडत नाही हे साखळे अटक करत नाहीत पूर्ण संघटित गुन्हेगारीची याचा अर्थ असा दिसतोय कि तो धनंजय मुंडे कुठ तरी एका अधिवेशनात आजितदा समोर बोलला की माझ्यावरती आजितदादाचे एवढे उपकार आहेत की माझ्या मेल्याच्या नंतर धूर जरी निघाला तरी त्या धुरातून उपकार फिटणार नाहीत याचा अर्थ आम्हाला आता असा संशया लागलाय आजी दादाला सुद्धा काही गोष्टी माहीत असून ते पाठराखण करतात की काय आजपर्यंत आम्ही हा विषय काढला नाही पण आता आम्हाला काढायची वेळ आली त्याला नावी लाजी म्हणजे तुम्ही पापी लोकांना पांघरून घालायचं काम अजितदादांनी आणि फडणवीस साहेबांनी करून आहे अजिबात जर ह्या धनंजय मुंडे मंत्रीपदाच्या गैरवापर करून त्या पदाचा जर पुरावे नष्ट करण्याचं काम केलं दुखत नसून त्या सरमाड्याला दवाखान्यात नेत मागतील ते लातूरचं जेल दिलं जातं जे ते अर्ज करतील त्या गोष्टी लगेच पुरवल्या जातात लोक सांगतात ही चौकशी करा तरी होत नाही त्या शिवाजीनगरच्या गेवराईच्या पी एस आयची चौकशी होत नाही हॉस्पिटलमधल्या असणाऱ्या त्या डॉक्टरांची चौकशी होत नाही झाली तर कारवाई काही केली जात नाही याचा अर्थ सरळ सरळ दिसतोय की जर हा धनंजय मुंडे जो बाहेर फिरतोय तो आरोपी फरार करायला फिरतो तो आरोपी संभळतोय बाहेर आतले सुद्धा संभळतोय अशी आम्हाला आता शंका यायला लागली तो पुरावे नष्ट करण्यासाठी तो स्वतः काम करतोय जर आता जी समिती नियुक्त केली तुम्ही ते दोन तीन जणांची याच्यात सगळे कॉल डिटेल्स सह पुरावे साखळी एकमेकाला सांभाळणारे संघटित गुन्हेगारी करणारे एकमेकाला पळून लावणारे पैसे देणारे गाड्या देणारे हे सगळेचे सगळे आले पाहिजे त्याच्या प्रॉपर्टीची सुद्धा खरमाड्याच्या चौकशी लागली पाहिजे ईडीची धनंजय मुंड्याच्या सुद्धा हे पैसे आले कुठून ही प्रॉपर्टी कशाची ही जी आता चौकशी नेमली भ्रष्टाचार कुठं कुठं केलाय कोणत्या योजनेत केलाय हे सगळ्याचे सगळं दादा आणि फडणवीस साहेब आताच्या चौकशीत आलं पाहिजे जर आलं नाही तर पुरावे जर धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाच्या जोरावरती नष्ट केले तर जबाबदार पूर्ण महाराष्ट्र तुम्हाला आजितदादाला आणि फडणवीस साहेबांना धरणारे आणि जी आजितदाला तरुणाची फळी मानणारी झाली ही पुरी तुमच्या विरोधात जाणारे लक्षात ठेवा